माझं नाव आनंद चव्हाण. मी यापूर्वी VJNT sale जिल्हा अध्यक्ष, वसई विरार काँग्रेस कमिटी यामध्ये काम केलं आहे.
आतापर्यंत आपल्याला ज्या पक्षात आपण होता त्या पक्षाने काय समाजासाठी केले किंवा आपल्यासाठी काय केलं?
म्हणजे साहेब, प्रश्न काय राहिला आहे का, पूर्वी आम्ही जेव्हा लहान होतो, ती लहानपणापासून इथे आहे आणि पूर्वी आम्हाला घाटेआळी म्हणजे बंजारा समाज वाटायचा. पण तांडा समृद्धी योजनेच्या अंतर्गत मी इथे 12 तांड्याचा प्रवास केला आणि 12 तांड्यामध्ये जवळजवळ 15 ते 20 हजार लोक बंजारा आहेत.
12 तांडे कुठे कुठे आहेत? कुठे कुठे तुम्ही फिरला?
आम्ही प्रवेश बाफाना, सातिवली, इकडे एव्हरसाईन सिटी, तिकडे जुचंदर आणि चिंचोटी या ठिकाणी आमच्याकडे लेखी म्हणजे आराखडा येतो 12 तांड्याचा. या 12 तांड्यामध्ये आज बंजारा समाज राहतो आणि नुसतं राहत नाही, त्यांच्या समस्याही मोठमोठ्या आहेत. कुठे कुठे रोड नाही आहेत, कारण नवीन वस्त्या आहेत, जंगलपट्टीला वस्त्या आहेत, कुठे परिवहनाची सोय नाही, कुठे कुठे रोड नाही, कुठे कुठे पाण्याची व्यवस्था नाही. तर ते व्हावं हे आमचा आग्रहक्रम आहे आणि याचसाठी आम्हाला पार्टी महत्त्वाची नाही आहे. आम्ही ज्या समाजात जन्म घेतला आहे त्यांचं ऋण महत्त्वाचं आहे आणि हे ऋण फेडण्यासाठी आम्हाला काही करावं लागलं तरी आम्ही मागे पुढे पाहणार नाही, कारण आमची लोकं महत्त्वाची आहे आणि आमच्या मागे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते आम्हाला महत्त्वाचे आहे, कारण कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतात की भाऊ कार्य करतायत तर या कार्यातून बंजारा समाजाला काहीतरी निष्पन्न झालं पाहिजे, त्यांच्या समस्या सुटल्या पाहिजे.
काय वाटतं, आता तालुक्यात कोणतं नेतृत्व आहे, कोणता पक्ष आहे जो तुमच्या तळागाळातील समाजाला घेऊन त्यांच्या विकासासाठी त्यांच्या दारापर्यंत रस्ते, नळ, वीज, आरोग्य सुविधा पुरेल असा कोणता तालुक्यातला नेता, असा कोणता पक्ष आहे असं तुम्हाला वाटतंय?
आता साहेब, तालुक्याचं जर विचारलं तर आप्पाशिवाय आहेच कोण?
आप्पा म्हणजे कोण?
आप्पा म्हणजे आमचे लाडके आमदार. आणि मी आज सिटीमध्ये प्रवेश करत नाहीये, मी सिटीमध्ये 25 वर्ष काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आप्पांना पण माहिती आहे की आप्पांची पहिली सभा पहिली कोळीवाड्यात झाली आणि नंतर घाटेआळीमध्ये युवक काँग्रेसचे अध्यक्ष आप्पा होते. त्यावेळेस मी आप्पांची सभा ही ट्रकच्या स्टेजवर घेतलेली आहे आणि आज पक्क्या स्टेजवर आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्ही बहुजन विकास आघाडी या पक्षामध्ये आता प्रवेश करणार तुमच्या समाजासह. काय अपेक्षा तुमच्या वाटतं, बहुजन विकास आघाडीचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर उर्फ आप्पा तुमच्या समाजाच्या अपेक्षा पूर्ण करतील?
करतील, करतील, नक्की करतील. कारण आप्पा एक असं नेतृत्व आहे की जे बोलतात ते करतात आणि जे करत नाही ना ते आप्पा बोलत नाही. कारण मला एक अनुभव आहे की मी एकदा चिठ्ठी मागायला गेलेलो आहे आप्पांची. आप्पांनी मला सांगितलं का आनंद, ही चिठ्ठी मी तेव्हाच देईन जेव्हा या चिठ्ठीने काम होईल.
तेव्हापासून आणि त्याच्यानंतर आम्ही भरपूर असे प्रसंग बघितलेत का आप्पांनी कार्यकर्त्यांनाही सांभाळून घेतलंय, वसईच्या पब्लिकलाही सांभाळून घेतलंय. आणि दुसरं म्हणजे गेल्या 30 वर्षाचा जर आपण रेकॉर्ड बघितला तर या रेकॉर्डमध्ये भिवंडी असेल, मालेगाव असेल, इतर भाग असेल, तिथे जातीय कुराबुरी झाल्या असतील, पण आमच्या वसईमध्ये सर्व धर्म समभाव आहे आणि तो आप्पांमुळे आहे आणि त्याच्याचमुळे आम्ही आप्पांच्या मागे राहू इच्छितो, कारण जो शांतीला महत्त्व देतो तोच आमचा नेता होतो.
एकंदरीत 132, 133, 131 या मतदारसंघामध्ये आपला समाज विखुरलेला आहे. आपण समाजाला या मतदानाच्या वेळेस काय आव्हान कराल आणि कोणाला मतदान कराल?
मी समाजाला एक आव्हान करीन का जे नेतृत्व हे लोकांसाठी काम करणारं आहे आणि तुमच्या प्रश्नासाठी उभं राहणारं आहे, त्यांच्या मागे सेवालाल महाराजांनी आपल्याला शिकवलं, जाण जो साण जो पचच माणजो. म्हणजे याचा अर्थ असा आहे का जो तुम्ही जाणा, विचार करा आणि त्यांचा आलेख तपासा आणि नंतर त्यांच्या मागे जा. तर आप्पांचा आलेख तपासण्याची काही गरज नाही आम्हाला. आप्पांनी सगळं म्हणजे लोकांसाठीच केलेलं आहे आणि विकासाचे मार्ग खुले केलेले आहेत. त्याच्यामुळे आमचा समाज या आप्पांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणार.
हे जरा आपल्या भाषेत, बंजारा भाषेत लोकांना समजू दे, आव्हान करा मतदानाचं, काय कशा पद्धतीने करा?
म सारी बंजारा बांधवेनून आणि मार याडी बेनेनून आव्हान करू छू का जे काही समस्या हम आज आप्पा हितेंद्र ठाकूर येनूर समोर मांडेवाळेचा आणि वो चढाईवाळेचा, तो वो चढाई पुरता आपली समस्या मिटे पुरता आणि तांडे तांडे माहीर समस्या निराकरण हे पुरता म सारीन आव्हान करू छू का आपण सारी मळण आप्पानं सिटीनं मत देतानी एकदम प्रचंड बहुमतेती जितायचं. जय सेवालाल.
राहुल बाळकृष्ण चव्हाण.
आतापर्यंत कोणत्या पक्षामध्ये आपण?
आतापर्यंत मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटामध्ये जिल्हाध्यक्ष होतो, विजयंती गट.
आता का आज काय तुमचं प्रयोजन आहे, का तुम्ही इतर कोणत्या पक्षामध्ये प्रवेश करता?
समाजाचे आमच्या काही प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी आम्ही आज बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश करणार आहेत. आणि समाजाचे प्रश्न असे आहेत की आम्ही इकडे आज 100 वर्षापासून वास्तव्य करतोय, पण आम्हाला कुठेही स्थान नसल्यामुळे किंवा बंजारा समाजाला कुठेही आज सभा मंडप नाही किंवा आमचे मंदिरं नाही, या सगळ्या गोष्टी नसल्यामुळे आज आम्ही बहुतांश पक्षांमध्ये जाऊन ते सगळं करून बघितलं, पण आज या शक्य नाही झालं. आणि आज आप्पांच्या माध्यमातून आप्पांनी आम्हाला आश्वासन दिले आहेत, तर आम्ही त्या गोष्टी शक्य करण्यासाठी आज बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश करतो.
काय तुम्हाला असं वाटतं का की चालू आमदार हितेंद्र ठाकूर तुमच्या समाजाचा पर्याय आणि तुमच्या सर्व लोकांचा विकास करतील असं तुम्हाला वाटतंय का?
हो, आम्हाला आप्पांवर खूप खूप भरोसा आहे आणि ते आजपर्यंत करत आले, काही गोष्टींना त्यांनी आम्हाला मदत केली आहे. पण आता आज आम्ही पूर्ण पालघर जिल्ह्यातून सगळा त्यांना पाठिंबा देत आहोत.
म्हणजे समाजामार्फत तुमचा पाठिंबा आहे की किती लोक आपल्या बरोबर या बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश करणार आहे?
आमचा समाजामार्फत पाठिंबा आहे आणि माझ्यासोबत आज कमसे कम 50 लोक प्रवेश करणार आहे
काय
आणि समाज सुद्धा माझ्यासोबत राहील आणि आहे. आज तुम्ही बघतात आहे आमचा प्रोग्राम चालू आहे.
आज बंजारा समाजाचं वसई तालुक्यात सुद्धा पालघर जिल्ह्यात तिन्ही मतदारसंघ किती प्राबल्य आहे, किती मतदार आहेत?
133 मध्ये 9,000 संख्या आहे. 9,000 मध्ये 7,000 वोटिंग्स आहेत आणि 132 मध्ये कमसे कम तरी 6,300 आहे आणि त्यातून 5,000 वोटर्स आहेत.
या सगळ्यांपर्यंत आपला मेसेज आता 2 ते 3 दिवस राहिले प्रचार संपायला, आपण कशा पद्धतीने आपल्या समाजाला पटवून देणार की समाजापर्यंत आपण कसे पोहोचणार?
आमच्या समाजामध्ये नायक ही एक पद्धत आहे, म्हणजे नायक हे एक पद आहे. त्या पदामार्फत आम्ही म्हणजे तांडा तांडा आम्हाला जाणं आणि फिरण्याची गरज नसते. आमचे नायक असतात, ते नायकांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि नायक इकडे आहेत, त्यामुळे हे मेसेज त्यांचे घरोघरी पोचणार.
मध्यंतरी सध्याच्या इथे सरकारने काही योजना आणली होती, त्या योजनेबाबत काय आपण वेगळ्या पक्षामध्ये काय केली होती किंवा त्याची वाट धरली तसं काय आहे का?
ती पक्षाची योजना नव्हती, ती एक समाजाच्या लोकांना एकट्ठा करण्यासाठी ती मंत्रालयातून योजना झाली होती. त्या योजनेमध्ये माझं सुद्धा नाव आहे, पण ती पक्षाच्या संदर्भात नव्हती.
नमस्कार, माझं नाव दिनेश हरिचंद राठोड, जय सेवालाल.
कोणत्या पक्षामध्ये आपण आहात?
मी गेले 15 वर्ष झाले बहुजन विकास आघाडीमध्ये वॉर्ड क्रमांक 112चा युवा अध्यक्ष आहे. आपणच्या माध्यमातून आम्ही इथे बरीचशी कामं केलेली आहेत आणि बंजारा समाजाचा प्रश्न म्हटला की बंजारा समाजाची आमचे जे पूर्वज होते त्यांनी एक जमिनीसाठी पाठपुरावा केला होता. त्या पाठपुरावाचा कुठेतरी एक भाग म्हणून मीही पाठपुरावा केला आहे. आमचे नगरसेवक पूर्वीचे श्री केतन पाटकर यांनी आप्पांच्या माध्यमातून या प्रश्नाचा पाठपुरावा केला होता आणि समाजासाठी जी जागा आरक्षित करण्यात आली होती त्या जागेसाठी पाठपुरावा करून महानगरपालिकेची NOC कशी मिळवता येईल हा प्रयत्न पाटकर साहेबांनी केला होता. त्याच्यामध्ये माझा खारीचा वाटा आहे आणि आप्पांच्या माध्यमातून ही आम्हाला NOC महानगरपालिकेने दिली, परंतु बंजारा समाज हा विखुरला गेल्या कारणामुळे काही कारणास्तव आम्ही योग्य ते कागदपत्र जुळवू शकले नाही आणि तो प्रश्न आमचा तिथेच स्थगित झाला. परंतु आता परत आम्ही एकत्रित होऊन बंजारा समाज हा एकत्रित होऊन हा प्रश्न कसा पुढे नेता येईल किंवा या प्रश्नाच्या ऐवजी आम्हाला पर्यायी जागा करून समाज मंदिर वगैरे असे बरेचसे आमचे प्रश्न आहेत, ते प्रश्न कसे सोडवता येईल हा प्रयत्न आमचा आहे.
काय वाटतं तुम्हाला आता आपला संपूर्ण पक्ष जो विखरला होता आपले समाज तो आता एका झेंड्याखाली येतोय, एका नेतृत्वाखाली येतोय. तुम्ही कसं बघताय, काय विकास होऊ शकतो का समाजाचा? याच्यापासून काय समाजाचा निष्पन्न होतो?
आम्ही गेले 15 वर्ष तेच लोकांना सांगत आहे की आपण एकाच पक्षाच्या जर छत्रछायेमध्ये आपण राहिले तर आपल्या समाजाचे प्रश्न नक्कीच सॉल्व्ह होतील. परंतु काही गोष्टी कारणामुळे ते त्यांचे वैयक्तिक संबंध, हितसंबंध जोपासून प्रत्येकजण आपापले काम पद्धतीने समाजासाठी करत होते. परंतु आता आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठी यांच्या मार्गदर्शनाखाली आपांच्या नेतृत्वामध्ये जोर देऊन बहुजन विकास आघाडी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांची सीट कशी येईल हा प्रयत्न आम्ही जोरदार करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जे समाजाचे काही राहिलेले प्रश्न आहेत ते कसे सॉल्व्ह करता येईल हा आमचा जोरदार प्रयत्न आहे.
काय वाटतं तुम्हाला या भविष्यात इथल्या आपल्या समाजाचा किती किती लोकसंख्या इकडे आहे, त्यावेळेस तुम्हाला या भविष्यात होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये बंजारा समाजाचा एखादं नेतृत्व असायला हवंय का?
100%. ही आमची तर पहिले बरेच वर्षापासून मागणी आहे. आमचं काही कारणामुळे बऱ्याचशा गोष्टी राहून गेल्या आणि ते नेतृत्व आम्हाला मिळालं नाही. परंतु या नगरपालिकेमध्ये या येणाऱ्या इलेक्शनमध्ये नक्कीच आमच्या बंजारा समाजाचे 2 ते 3 उमेदवार नक्कीच असतील आणि हे ठामपणे तुम्हाला सांगतो, ते पण बहुजन विकास आघाडीच्या नेतृत्वाखालीच असतील.
काय तुम्ही आपल्या एकत्रित झालेल्या समाजाला आपण आपल्या भाषेत काय आव्हान करणार मतदानाकरता?
नाही, सर्वांना बघा, गोरमाटी मी लहानाचा मोठा इथे झालेलो आहे, त्यामुळे मला भाषा येते, समजते. परंतु प्रयत्न नक्कीच आहे की सर्वांनी याडी बापे हो, सारेजण मतदान करो, सिटीज आपली सारीचं सारी मत करो.
मी आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये बंजारा समाजासाठी प्रतिनिधित्व करीत असतो. माझ्या बंजारा मी बहुजन विकास आघाडीमध्येच आहे आणि बहुजन विकास आघाडीमध्ये मागील 15 वर्षापासून काम करतो आणि सतत आमच्या समाजाचे प्रश्न आम्ही मांडत असतो.
कोणत्या कोणत्या पक्षामध्ये आपण आहात? कुठल्या?
त्यासाठी आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर हे आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात. आमच्या समाजामार्फत आमची सगळ्या समाजाला विनंती आहे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून की दिनांक 20 तारखेला एवढीच विनंती राहील की 131 बोईसर विधानसभा राजेश पाटील यांना शिट्टी या चिन्हावरती शिक्का मारून तुम्ही त्याला भरघोस मताने विजय करा. त्याचप्रमाणे 132 नालासोपारा मतदारसंघामधून क्षितिज ठाकूर यांना तुम्ही विजयी करा आणि आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर 133 मधून उभे आहेत वसईमधून, त्यांना शिट्टी या बटनावर दाबून तुम्ही भरघोस मताने विजय करा. हेच आपल्या चॅनल्समधून आमची विनंती राहील.
काय वाटतं, समाज एका नेतृत्वाखाली आलेला, एका पक्षाच्या झेंड्याखाली आलेला आहे, समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या विकासात्मक कामाच्या दृष्टीकोनातून काय याचा फायदा तुम्हाला होणार?
समाज एकत्र आलेला आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून आमच्या मूलभूत गरजा या फक्त लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वातच आम्हाला मिळू शकतात याची आम्हाला खात्री आहे आणि तेच करू शकतात. त्यामुळे आमची संपूर्ण समाजाचा पाठिंबा ह्या बहुजन विकास आघाडी लोकनेते हितेंद्र ठाकूरलाच राहील.